नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील परळी शहरातील मदर टेरेसा सेवाभावी संस्था संचलित Little Star English School, Dronacharya Semi English School, Rajarshi Shahu English स्कूलच्या स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून परळी शहरातील नटराज रंगमंदिर सभागृहामध्ये या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी वैद्यनाथ विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रामलिंग राजनाडे, प्रमुख उद्घाटक म्हणून सिरसाळा येथील राजमाता जिजाऊ सेवाभावी संस्थेचे सचिव अनिल जाधव, पत्रकार बबन मस्के, मदर टेरेसा सेवाभावी संस्थेचे सचिव प्रभू बागल, राजर्षी शाहू विद्यालयाच्या प्राचार्या मनीषा प्रभू बागल, लिटल स्टार इंग्लिश स्कूलच्या उपप्राचार्या आरसुरू मॅडम, राजर्षी शाहू विद्यालयाचे उपप्राचार्या पोकळे मॅडम यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाविषयी पोकळे मॅडम यांनी शाळेचा अहवाल मांडत अधिक माहिती दिली आहे.
द्रोणाचार्य सेमी इंग्लिश स्कूल की स्थापना हमारे स्कूल के डायरेक्टर श्री बागल सर और हमारे स्कूल की प्रिंसिपल सो बागल मैम, इन्होंने 2005 में शुरू की थी. जब शुरुआत की थी तब स्टूडेंट केवल 12 थे और आज इसी स्कूल के 500 स्टूडेंट्स है. लिटिल स्टार इंग्लिश स्कूल की स्थापना 2010 में की गई थी. जब शुरुआत की थी तब लिटिल स्टार के खाली 20 स्टूडेंट्स थे और आज इसका नंबर है 250 स्टूडेंट्स आज लिटिल स्टार इंग्लिश स्कूल में है. और राजर्षि शाहू विद्यालय की स्थापना तो अभी 2 ही साल हो गए हैं, 2022 में की गई है और खाली 2 इयर्स में फर्स्ट और सेकंड यही दो क्लास के 100 स्टूडेंट्स है आज है. सारे हमारे स्कूल में सारे रीजनल प्रोग्राम्स सेलिब्रेट किए जाते हैं ताकि हमारे संस्कृति के बारे में बच्चों को जानकारी मिले और नेशनल फेस्टिवल्स और सारे इंडियन लीडर्स की जयंती भी मनाई जाती है ताकि बच्चों को उनके बलिदान के बारे में और हमारे देश की स्वतंत्रता में उनके योगदान के बारे में पता चले और देशभक्ति उनकी जागृत हो. इसलिए अनेक सारे प्रोग्राम यहाँ पे अरेंज किए जाते हैं.
विशेष म्हणजे विविध परीक्षेत प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलाय. तसेच स्पर्धात्मक परीक्षेत बाजी मारलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर मनोगत व्यक्त केले.
I learn so many things. There are many classroom and many teachers in my school. My school has a reputation as one of the most premier education institute in the city. My school is one of the school and I love my school. Today my school is organized this annual program.
You are all welcome to our program.
यावेळी विद्यार्थ्यांनी उत्तम सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला आहे. यावेळी विविध गाण्यावर विद्यार्थ्यांनी उत्तम वेशभूषा करून व्यवस्थित कार्यक्रम संपन्न केला. यावेळी उपस्थित असलेले वैद्यनाथ विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रामलिंग राजनाळे यांनी शाळेचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आणि या कार्यक्रमाला मला जे आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी बागल सर आणि या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे, प्रमुख पाहुणे म्हणून जाधव सर, मस्के सर आणि बागल सर यांना मी आणि तो आपण सर्व समोरचे पालकवर्ग आणि बालमित्र सगळे बाल जे आहेत ना बालगोपाळ, आता यांचा कार्यक्रम आपण ऐकणार आहोत. तर मी आता अध्यक्षीय समारोप म्हणून अशी विनंती करतो की ते अध्यक्ष कार्यक्रम सुरू करावा.
या शाळेत विद्यार्थ्यांवर विशेष लक्ष देऊन चांगले दर्जेदार शिक्षण दिले जाते. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव दिला जात असून शाळेचा आलेख वाढत असून शाळेचे कौतुक करत पालक नितीन चौधरी यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी नितीन विठ्ठलप्पा चौधरी. माझी कन्या कुमारी निमिषा नितीन चौधरी या लिटल स्टार इंग्लिश स्कूलमध्ये राजर्षी शाहू विद्यालय परळीच्या शाळेमध्ये इयत्ता दुसरी वर्गात CBSEला शिकत आहे. मला तर खरं या कार्यक्रमानिमित्त, आत्ताच्या विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त राजर्षी शाहू विद्यालय गेल्या अनेक वर्षापासून परळीमध्ये एक वेगळ्याच प्रकारे नावलौकिक प्राप्त करत आहे. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देणारे हे विद्यालय आहे आणि या विद्यालयात विविध उपक्रम राबवले जातात. यात सगळ्यात मोठा वाटा याच्या डायरेक्टर श्रीमती मनीषा बागल मॅडम, श्री प्रभू बागल सर आणि सर्व शिक्षक कर्मचारी वृंद अतिशय तन्मयतेने सदैव विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कार्यरत असतात आणि विविध उपक्रम कार्यक्रमाच्या माध्यमातून, त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देत असतात. विद्यालयाची खरोखरच स्तुती करावी तेवढी कमीच आहे. ह्या विद्यालयाचा आणखीन नावलौकिक व्हावा, भरभराट व्हावा आणि अनेक पालकांनी आपले पाल्य या विद्यालयात शिकवण्यासाठी पाठवावेत.
अतिशय दर्जेदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात विविध गाणे, नाट्यछटा, विविध कला, नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केल्या. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे राजमाता जिजाऊ सेवाभावी संस्थेचे सचिव अनिल जाधव यांनीही संस्थेच्या विविध शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
जवळपास 19 वर्ष झालं या संस्थेचं वाटचाल सुरू आहे. 19 वर्ष झालं अविरत सेवा आपल्या परळीकरांना, या चिमुरड्यांना घडवण्याचं काम हे बागल दाम्पत्य करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून तुम्ही दिलेलं प्रोत्साहन, तुम्ही दिलेले आशीर्वाद, तुमचा त्यांच्यावर असलेला विश्वास, त्यामुळं आमची पण खूप दिवसांना इच्छा होती की त्यांनी प्राथमिक शाळा सुरू करावी. याचाच एक भाग म्हणून त्यांनी 2022मध्ये राजर्षी शाहू विद्यालयाच्या नावानं या ठिकाणी एक प्राथमिक शाळा सुरू केलेली आहे. आणि आत्ता आपण ऐकलं की ज्या शाळेची सुरुवात 12 विद्यार्थी घेऊन त्यांनी केली, या परळी शहरामध्ये 12 विद्यार्थी एका किरायाच्या जागेमध्ये, छोट्याशा जागेमध्ये, आणि तुम्ही विश्वास टेकला आणि आज 500 विद्यार्थी द्रोणाचार्य, 250 विद्यार्थी लिटल स्टार आणि 100+ विद्यार्थी राजर्षी शाहू. म्हणजे त्यांच्या शाळेचा आजचा पट 850 ते 900 आहे. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमाचे उत्तम नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख Satpute madam, Kurkut madam, Swati madam यांनी व सहाय्यक म्हणून चिल्लरगे मॅडम, खरोलकर मॅडम तसेच संपूर्ण शिक्षकांनी केले. यावेळी संस्थेविषयी अधिक माहिती सचिव प्रभू बागल यांनी दिली आहे.
लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा लिटल चॅम्प्स नावाचा हा जो कार्यक्रम असतो त्याला आपल्या शाळेतील मुलं कमी नाहीत. तुम्ही कार्यक्रम शेवटपर्यंत पहा, तुम्हाला असं वाटेल की एवढे छोटे मुलं आहेत ना, तिथं काहीच नाहीत. त्याच्यापेक्षा या ठिकाणी मुलं खूप छानपैकी डान्स करतात, खूप त्यांच्या अंगामध्ये कलागुण आहेत. ज्या मुलाला ज्या मार्गाने जाऊ द्यायचं आहे त्याच मार्गाने गेलं पाहिजेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मला एक थोडंसं सांगावं असं वाटतं की हा जो वटवृक्ष फार कष्टाने आणि जीवाचं रान करून जे शाळा उभी केली, मेहनत केली, 24 तास शाळेला दिलेले आहेत त्या बागल मॅडम, आणि त्यांनीच हे मोठं वटवृक्ष लावलेलं आहे. आम्ही काही करत नसतो, आम्ही फक्त बाय सपोर्टेड असतो. हे करा, ते करा, हे आणा, ते आणा, कुठं मदत लागत असेल तर आमच्याकडून घ्या. हे फक्त कसं पुरुष मंडळीचं काम असतं, पण मेहनत कोण करतं? As a position of the teachers. या ठिकाणी शिक्षिका सर्वात महत्त्वाचं आणि फार मौल्यवान काम करत असतात आणि त्यांच्या या कार्याला शतशः प्रणाम आहे माझा.
परळी शहरात विविध शाळा आहेत, परंतु या शाळेत शिक्षणाबरोबर विविध कलागुणांना वाव दिला जात असल्याने आमचे मुलं या शाळेत शिक्षण घेऊन आनंदी असल्याचे पालक प्राध्यापक प्रवीण नवाडे यांनी सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
मी प्राध्यापक प्रवीण नवाडे. माझा मुलगा वेदांत नवाडे या शाळेमध्ये LKGपासून तो शिक्षण घेतो आहे. सध्या तो फर्स्टच्या क्लासमध्ये आहे. आज जे फंक्शन या ठिकाणी झालं, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होता. आणि विशेष म्हणजे ही जी शाळा आहे ती शाळा आपल्या मुलं छोट्या जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्या प्रत्येक कलागुणांना वाव देण्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्या ठिकाणी कमतरता ठेवत नाही. या शाळेचे director Bagal sir, Bagal madam, त्यांचा संपूर्ण स्टाफ हा अतिशय मेहनत करून या लहान मुलांना अतिशय घडविण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आणि विशेष म्हणजे हा माझा दुसरा मुलगा या ठिकाणी शिकायला आहे. माझा मोठा मुलगासुद्धा या शाळेमध्ये जवळपास 3 वर्ष शिकून सध्या तो 7वीच्या क्लासमध्ये आहे आणि त्याच्या अभ्यासातली प्रगतीसुद्धा खूप काही चांगली आहे.
शाळेत वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तसेच पालकांना वेळोवेळी माहिती दिली जाते. विद्यार्थ्यांना संस्कार देणारी शाळा असल्याचे सांगत पालक भाग्यश्री प्रवीण नवाडे यांनीही शुभेच्छा दिल्या.
माझं नाव आहे सौ भाग्यश्री प्रवीण नवाडे, राहणार परळी. माझा मुलगा फर्स्ट क्लासमध्ये आहे द्रोणाचार्यमध्ये. तर ह्या शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. विशेष म्हणजे आदरणीय बागल सर व बागल मॅडम, विशेष म्हणजे बागल मॅडम. आम्ही सुरुवातीपासून, माझा मोठा मुलगा आता सातवीमध्ये गेलेला आहे, सेवन्थमध्ये आहे तो. तर तो LKG UKGमध्ये इथेच होता प्ले ग्रुपपासून. तर आम्हाला इथल्या ह्या शाळेचं जे आहे की असं एकदम घरासारखं वातावरण, मुलांना जसं आई एक सांभाळते तसंच ह्यांच्या क्लासमधले सर्व ग्रुप आहे यांचा, टीचर लोकांचा, तो एकदम खरंच अगदी कौतुकास्पद आहे. ते सतत मुलांकडे अभ्यासात तर लक्ष देतातच, प्लस त्यांच्यावरती संस्कार करतात. संस्कार ह्या शाळेमध्ये भेटतात. जसे आपण जसे मुलांवरती आपल्याला जशी अपेक्षा असते की आपल्या मुलांवरती संस्कारही व्हायला हवेत, शाळाच नुसती शिकून चालत नाही, तर त्यांच्यावरती संस्कारही झाले पाहिजेत. तेच ह्या शाळेमधनं आम्हाला आमच्या मुलांमध्ये दिसतात.
यावेळी कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन आरती कुरकुट व मनीषा जोशी यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, परळी वैजनाथ.